सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे भाजप पक्षाचं मतदान हे तुमच्या पाठीशी आहेच, मात्र तुमची जी सोसायटी आहे, विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी, ही तुमच्या मागे किती खंबीरपणे उभी आहे?
फुल सोसायटी फुल खंबीरपणे उभी राहील माझी, कारण की माझं शिक्षकांवर प्रेम आहे आणि जो शिक्षक वर्ग आहे माझा, तो माझ्यावर प्रेम करतो.
हं, हं,
आमच्या संस्थेमध्ये कोणतेच मॅनेजमेंट असा अन्याय करत नाही शिक्षकांवर, किंवा आमच्या संस्थेमध्ये खरंच काहीच असं, आमची एक जुनी संस्था आहे, 1965चं इस्टॅब्लिशमेंट आहे. माझे सगळे कॉलेजेस हे लिटरली 30, 35 years old आहे. सेटल कॉलेजेस आहेत, सेटल स्टाफ आहे. 100% my support, I get support from my people. It is their outlook, of course, त्यांची इच्छा आहे, ते वोटर्स आहेत, त्यांचा अधिकार आहे तो, पण मला असं वाटते की ते मला वोट करतील.
हं,
दुसरं, आमच्या सोसायटीच्या व्यतिरिक्त आमच्या स्वतःची वोट्स भरपूर आहे.
हं,
मी पुष्कळ फिरलो आहे, 7 वर्ष एक अध्यक्ष म्हणून माझा भरपूर संपर्क आहे, त्याच्यामुळे माझे पर्सनल वोट्स पण भरपूर आहेत.
हं, हं, हं,
माझे रिलेटिव्स पण पुष्कळ रिलेटिव्स आहेत आपले, जागोजागी नातेवाईक आहेत शिक्षण क्षेत्रामध्ये. तर एक मोठं नेटवर्क आमचं तयार आहे. मला तरी वाटते की आम्ही ही सीट पहिल्याच राऊंडमध्ये काढू, फर्स्ट प्रिफरन्शियल वोटमध्ये ही सीट निघायला पाहिजे असं माझं मत आहे.
हं,
प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही पुढेच राहू. मला नाही वाटत की कुठेही आम्हाला असं बॅक येईल.
हं.